Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. सक्कर चौकात राडा प्रकरणी दहा ते बारा जणांवर गुन्हे दाखल. सार्वजनिक शांतता बिघडवल्याप्रकरणी पोलिसांनी दिली फिर्याद. पूर्वाश्रमीचा राजकीय वाद आणि खुन्नस देण्यावरून राष्ट्रवादीचे समर्थक कार्यकर्ते आणि शिवसेनेच्या शिंदे गटाचे समर्थक यांच्यात सक्कर चौकात बाचाबाची आणि झटापट झाली. यावेळी काहींच्या हातात दांडकेही होते. या दोन्ही गटात बाचाबाची झालेल्या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. मात्र तोपर्यंत कार्यकर्ते पसार झाले होते. या प्रकरणी दोन्ही गटाकडून फिर्याद न आल्याने रस्त्यात वाहने लावून अडथळा निर्माण करणे, झुंज मारामारी करून सार्वजनिक शांतता बिघडवल्याप्रकरणी कोतवाली पोलिसांनी फिर्याद देत अनोळखी दहा ते बारा जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. व्हिडिओ आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपी शोधण्यात येत असल्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी सांगितले. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.